सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाशिवरात्री निमित्तानं पाथर्डीच्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली. पाथर्डी तालुक्यातील अतिशय पुरातन आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं वृद्धेश्वर शिवमंदिर आहे. इथं सकाळपासून दर्शनासाठी महाशिवरात्री निमित्तानं भाविकांनी गर्दी केली. गर्भगिरीच्या डोंगराच्या कुशीत असलेल्या या पुरातन मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग आहे. या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी जिल्ह्यातीलच नाही तर राज्यभरातून भाविक येत असतात. नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथांनी याच शिवलिंगाजवळ महायज्ञ केला होता. या यज्ञासाठी तेहतीस कोटी देव गर्भगिरी डोंगरावर अवतरले होते आणि यज्ञात सहभागी झाले होते. तेव्हापासून या शिवमंदिराला वृद्धेश्वर किंवा म्हातारदेव असं म्हटलं जातं, अशी आख्यायिका सांगितली जाते. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी या मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी असते.
वृद्धेश्वरचे हे मंदिर खूप पुरातन मंदिर आहे. आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला या वृद्धेश्वरमध्ये येत असतो. दरवर्षी एक पिंड वाढते, त्यामुळे या देवाला वृद्धेश्वर हे नाव पडलेलं आहे आणि नवसाला पावणारा देव म्हणून हा देव प्रसिद्ध आहे. आम्ही दरवर्षीच येत असतो महाशिवरात्रीला या दिव इथे. इथं आल्यावर खूप छान वाटतं आणि आम्ही आता इथे येऊन महाशिवला शिवलीला अमृतची पोथी वाचणार इथं.
महाकुंभच्या पर्वणी काळामध्ये महाशिवरात्री आल्यामुळं भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. या मंदिरामध्ये आल्यामुळं एक ऊर्जा मिळते आणि आत्मिक आनंद मिळतो, अशी भावना दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी व्यक्त केली आहे.
वृद्धेश्वरला आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत. इथं आल्यानंतर प्रचंड ऊर्जा मिळते, शांत वाटतं आणि ही पिंड कणाकणाने वाढत असल्यामुळे या देवस्थानाला वृद्धेश्वर हे नाव पडलेलं आहे. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भक्तांनी इथं येऊन स्वतःचं मन शांत होण्यासाठी प्रार्थना केली, त्याबद्दल.
महाशिवरात्री निमित्तानं इथं यात्रा भरली गेली. बम बम भोले हा जयघोष करत भाविकांनी मनोभावे शिवशंकराचं दर्शन घेतलं. रात्रभर भाविकांचा ओघ दर्शनासाठी सुरू होता. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. फटाक्यांची आतिषबाजी झाली. बँड पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात संपूर्ण वृद्धेश्वराचा परिसर दुमदुमून गेला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.